तारकपूर येथील सेंट मोनिका प्रॅक्टिसिंग स्कूलमध्ये देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शूजचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, निखिल वारे, बाळासाहेब पवार, जय भोसले, आयोजक सरोजकुमार साळवे, प्राचार्य मनीषा पवार, भूपेंद्र परदेशी, रॉबिन साळवे, विनायक पंडित, व्ही के पंडित, सतीश तोरणे, पिंटू माघाडे, सचिन जाधव, प्रशांत पगारे, किरण मते, अनिकेत साळवे, जयू काकडे आदी उपस्थित होते. आमदार जगताप यांनी सामाजिक बांधिलकीच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
पण एखाद्या काही नामवंत शाळा असतील तर तिथं ॲडमिशन मिळवणं सुद्धा आता फार जिकरीचं काम झालं आहे. तिथे ॲडमिशन सुद्धा मिळत नाही आणि जर मिळालं तर त्याला फार मोठी रक्कम हे आपल्याला मोजावं लागते. आणि म्हणून तसं आपल्या संस्थेने पुढाकार घेतला आणि आता आपण या लोकांकरता कुठेतरी सर्वसामान्य वर्गातील कष्टकरी लोकांच्या मुलांकरता एक चांगले शिक्षण देण्याची तयारी ही आपण दर्शवली. त्याच्यातनं आता आपण सगळ्याच मंडळींनी पुढाकार देखील घेतलेला आहे. आणि म्हणून अशा या आजचा उपक्रम देखील त्याच्यातच एक भाग आहे की कुठेतरी शिक्षण दिलं पाहिजे. मग शिक्षणाबरोबर बाकीच्या सुविधा आपण कशा पुरवू? शासनाकडून तर काही मिळत असेल ते मिळत असेल, पण आपलं देखील काहीतरी जबाबदारी, आपलं देखील काही कर्तव्य आहे. अशा सामाजिक बांधिलकीतून आज खरं तर साळवे परिवाराने विशेषतः सरोजजी असतील, रॉबिनजी असतील यांनी पुढाकार घेतला आहे आणि एक चांगला उपक्रम आज तुम्ही आपल्या या संस्थेमध्ये आयोजित केला आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की असे वारंवार आपण वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले तर इथं विद्यार्थ्यांची संख्या वाढती. काही काही ठिकाणी आता अशी परिस्थिती झाली की बाकी इन्फ्रास्ट्रक्चर भरपूर उभा राहिलं पण विद्यार्थ्यांची संख्या कमी होऊ लागली. आणि म्हणून आपण आज ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर पुढाकार घेतला तर निश्चित इथे चांगली विद्यार्थ्यांची संख्या आज देखील आपल्याकडे आहे आणि याच्यातनं हळूहळू एक विद्यार्थी वर्ग एक चांगल्या प्रकारे पुढे येऊ शकतो, त्याला चांगलं शिक्षण देऊ शकतो. आणि म्हणून याकरता आपण चांगला प्रयत्न केला आहे. मनापासून खरं तर आपले मी आभार देखील व्यक्त करतो. आज एक चांगला उपक्रम आज आपण आपल्या या संस्थेमध्ये आयोजित केला आणि इथं आताच पंडित सरांनी देखील आपल्याला जे काही इथल्या चार दोन गोष्टी मांडलेल्या आहेत याच्यामध्ये देखील खरं तर आपण मी या एक दोन तीन दिवसामध्ये लोक देखील पाठवतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करता येईल हे देखील आपल्याला खरं तर करण्याचा प्रामाणिकपणानं या ठिकाणी आपण निर्णय घेऊ आणि त्याच्यामध्ये आपलं काम या ठिकाणी आपण सुरू करू.
एका बाजूला पाहिलं तर शिक्षणामध्ये प्रचंड तफावत आपल्याला बघायला मिळते. एका बाजूला गरिबांची मुलं शिक्षणासाठी तळमळ करतायत आणि दुसऱ्या बाजूला श्रीमंतांच्या मुलांकरता पंच पंचतारांकित असं शिक्षण व्यवस्था उभी केली जाते. हे आजच्या या देशाचं चित्र आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण जे कष्ट घेतात त्याला तोड नाही, कारण हे सगळे जे विद्यार्थी आहेत ते घडवण्याचं अतिशय अवघड काम आहे. आपण सर्व शिक्षक मंडळींना एक विनंती आहे की आपण जे काम करताय ते काम खऱ्या अर्थानं पारितोषिकाच्या लायकीचं काम आहे. या मुलांवर ज्याची कुठलीही पार्श्वभूमी नसणाऱ्या मुलांना शिक्षित करणं, त्यांना जगाच्या स्पर्धेमध्ये उतरवणं हे अतिशय महत्त्वाचं काम आपण करतायत. आपल्या सर्व शिक्षकांना मी मनापासून या निमित्तानं धन्यवाद देतो. हे कार्य आपल्या हातून सातत्यानं चालू राहू मी प्रभू परमेश्वराकडे आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो. आणि संग्राम भैयांच्या बाबतीमध्ये आपण बोलत असताना एक सर्वांना बरोबर घेऊन जाणारा नेता किंवा आमदार अशी त्यांची या शहरामध्ये प्रतिमा आहे. मी वेगवेगळे जाती समूह, हे शहर जे आहे कॉस्मोपॉलिटन शहर आहे, इथे वेगवेगळ्या जाती समूहाचे वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात, त्यांना समान न्याय देण्याची भूमिका संग्राम भैयानं सातत्यानं घेतलेली आहे.
कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत महत्त्वाचा सन्माननीय सरोज साळवे यांनी घडवून आणला आणि या संस्थेमध्ये, या शाळेमध्ये अत्यंत गरीब होतकरू मुलं शिक्षण घेत आहेत आणि या परिस्थितीत त्यांना शाळेचा गणवेश आणि इतर मदत करण्याचा जो सरोज साळवे यांनी प्रयत्न केला, खरोखर हा स्तुतीप्रत आहे. या ठिकाणी संग्राम भैया जगताप उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की या संस्थेमध्ये आपण आलात याबद्दल Nashik Diocesan Council P T R D टूचे सर्व विश्वस्त मंडळ आणि संस्था यांचे आपल्या स्वागत करतो आणि एक विनंती करतो, बराच वेळ झाला आहे की या ठिकाणी आम्हाला पुढचं ग्राउंड आणि पाठीमागे ग्राउंड आहे हे थोडंसं ग्रीन ब्लॉक्स किंवा कॉन्क्रिटीकरण करून द्यावं अशी विनंती करतो. अत्यंत गरजेचं आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.